उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
आमदार नितीन पवार यांच्या हस्ते वृक्षारोपणाने हरित कुंभला सुरुवात. कळवण तालुक्यात पर्यावरण संरक्षण आणि वृक्षसंवर्धनाचा महत्त्वपूर्ण उपक्रम म्हणून हरित कुंभ या विशेष मोहिमेला आज मोठ्या उत्साहात आरंभ करण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात आमदार नितीन पवार यांच्या हस्ते झालेल्या वृक्षारोपणाने झाली. तालुक्यातील विविध शासकीय कार्यालये, शाळा, ग्रामपंचायती आणि सामाजिक संस्था यांच्या सहभागातून हा उपक्रम राबवला जात आहे. यावेळी आमदार नितीन पवार यांनी उपस्थितांना संबोधित करताना सांगितले, पर्यावरणाचे रक्षण हे आपले सामूहिक कर्तव्य आहे. झाडे लावा, झाडे जगवा या विचाराला कृतीत आणण्यासाठी हरितकुंभसारखे उपक्रम प्रभावी ठरतात. कार्यक्रमात तहसीलदार, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, वन विभागाचे अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विविध ठिकाणी एकाच वेळी वृक्षारोपण करत हरितकुंभचा आरंभ करण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत कनाशी वनपरिक्षेत्र मंडळात पन्नास हजार वृक्षारोपण लोकश्रमातून होणार असून दळवट, भांडणी येथील वनपरिसरात पाच हजार देशी वृक्षांची लागवड करण्यात आली असल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश वाघ यांनी दिली आहे.
आहेत, त्याचे त्या वाढ होते. त्याबद्दल मी आमच्या वन विभागाच्या सर्वांना
वृक्षसंगोपन करण्याचा संकल्प यावेळी गिरिजाई व दळवट आश्रमशाळेतील विद्यार्थी यांच्याकडून करण्यात आला आहे. दळवट येथील वृक्षारोपण कार्यक्रमासाठी वनविभाग Kanashi, A T Pawar integration foundation, Girnai social foundation, Dalwat परिसर ग्रामस्थ यांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे.
वाघसाहेब, सर्व त्यांच्या विभागातले अधिकारी, तसंच दळवट गावातील सर्व मंडळी आणि आश्रमशाळेचे व गिरजाई शाळेचे सर्व विद्यार्थी, आज हे जे काही वृक्षारोपण आपण साधारण पाच हजार लावलं, या भागात पाच झाडांचं आपण लागवड केलं आणि विभागात पन्नास हजार झाडांचं वृक्ष लागवडाचा कार्यक्रम राबवला आहे. मागील तीन वर्षापासून झाडं लावण्याचा विचार होता, पण मागे थोडं काही अडचणीमुळे शक्य झालं नाही. मध्ये कोरोना पण होता, त्यामुळे ते शक्य झालं नाही. पण यंदा हा उपक्रम शासनाने माननीय मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून, वनमंत्री नाईक साहेब यांच्या माध्यमातून आपण हा राबवत आहोत. त्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे, कारण की पर्यावरण आपल्याला समतोल राखायचं असल्यामुळे वृक्ष लागवड प्रत्येक गावातील लोकांनी करावं अशी मी सर्वांना आवाहन करतो आणि विनंती करतो.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.